लग्न झाल्यानंतर मी पहिल्यांदा वांग्याचं भरीत बनवलं आणि ते माझ्या नवरोबाला खायला दिलं आणि तो म्हणाला की मला भरीत नाही आवडत. आणि मला खूप आश्चर्य वाटलं की भरीत कोणाला नाही आवडत, किती छान लागतं, सगळ्यांना ते आवडतं. मग मी म्हणालं की एक घास तरी खाऊन बघा आणि ते म्हणाले नाही नाही मला नाही खायचं. आणि एक घास खाऊन बघा आणि मला नाही खायचं असं थोड्या वेळ चालल्यानंतर मी म्हटलं फक्त एक घास खाऊन बघा, नाही आवडलं तर मी तुमच्यासाठी दुसरी भाजी बनवते. आणि खूप इन्सिस्ट केल्यानंतर त्यांनी एक घास खाल्ला आणि तेव्हापासून भरीत त्यांचं फेवरेट झालं आणि ते माझं तर फेवरेट आहेच. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी आमच्या घरी भरीत बनतंच. हिरव्या मिरचीचं बनतं किंवा कधी-कधी लाल लसणाची मिरची असते त्याचं बनवलं जातं किंवा फक्त मीठ टाकून आणि तेल टाकून आम्ही बनवतो. पण आज मी खानदेशी पद्धतीचं भरीत बनवलेलं आहे. हे भरीत पण भयंकर टेस्टी लागतं, त्यामुळे जर तुम्हाला भरीत आवडत असेल तर हे अशा प्रकारचं खानदेशी भरीत नक्की बनवून पहा आणि कसं वाटलं मला कमेंट करून सांगा. खानदेशी भरीत बनवण्यासाठी मी अशा प्रकारची हिरवी वांगी आणलेली आहेत. त्यांना आता आपल्याला ब्रशने किंवा हाताने तेल चोळून घ्यायचं आहे. आमच्या घरी ना कमीत कमी पोतभर खेळणी असतील, पण माझ्या मुलाला माझ्या किचनच्या गोष्टींबरोबरच खेळायचं असतं आणि त्यातल्या बऱ्याच वेळा काही गायबही होतात. तसंच या ब्रशचा दांडा गायब झालेला आहे, पण मी तसंच यूज करत आहे. या दोन्ही वांग्यांना मी मस्त तेल लावून घेतलेलं आहे आणि आता मी ही वांगी भाजून घेणार आहे. मी गॅसवरती अशी जाळी ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती ठेवून वांगी भाजणार आहे. शक्यतो सगळ्यांच्या घरी ही जाळी असतेच, पण जरी नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही, आपण डायरेक्ट गॅसवरती वांगी ठेवून ती भाजून घेऊ शकतो. वांगी भाजून झालेली आहेत. आता जोपर्यंत ही थंड होत आहे तोपर्यंत मी याचं वाटण वाटून घेत आहे. आपल्याला खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण टाकायचा आहे. जितकं तिखट आवडत असेल तेवढ्या आपण मिरच्या टाकू शकतो. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे किंवा मी कोथिंबीरीचे देठ टाकलेले आहेत आणि हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. वाटण वाटून झालेलं आहे आणि वांगी बऱ्यापैकी थंड पण झालेली आहे. आता आपल्याला त्यांची वरची भाजलेली काळी झालेली साल काढून घ्यायची आहे. आता हे सोलून घेतलेलं वांग आपल्याला चमच्याने किंवा स्मॅशरने अशा प्रकारे छान मऊ करून घ्यायचं आहे. बरं मंडळी, तुम्हाला हे मी बनवलेले व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्या टाकल्या लगेच तुम्हाला दिसेल.
आता कढईमध्ये मी तेल टाकून घेत आहे आणि मी 3 चमचे तेल टाकत आहे. मला भरितामध्ये जास्त तेल असलेलं आवडतं, पण जर तुम्हाला कमी हवं असेल तर तुम्ही याच्यापेक्षा कमी तेल टाकू शकता. तेल गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा छोटा चम्मच मोहरी टाकायची आहे आणि अर्धा छोटा चम्मच जिरे टाकून घ्यायची आहे. आता मी त्याच्यामध्ये थोडे शेंगदाणे टाकलेले आहेत आणि शेंगदाणे आपल्याला छान खरपूस तळून घ्यायचे आहेत. आता आमच्या इकडे शेंगदाणे नसतात भरितामध्ये, पण जर तुम्ही कधी खाल्ले नसेल तर शेंगदाणे एकदा नक्की टाकून बघा, कारण भरितामध्ये कमाल लागतात ते शेंगदाणे. शेंगदाणे तळून झालेले आहेत. आता मी त्याच्यामध्ये भाजून आणि स्मॅश करून घेतलेलं वांग टाकत आहे. आता वांग आपल्याला 1 ते 2 मिनिटांसाठी तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. आता मी ह्याच्यामध्ये मिरची, कोथिंबीर आणि लसणाचा जो ठेचा बनवलेला आहे तो टाकलेला आहे. आता हा ठेचा आपण आधी तेलामध्ये परतून घेऊ शकतो आणि मग वांग टाकू शकतो किंवा वांग टाकल्यानंतर टाकला तरी चालेल. आता त्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेली पात टाकायची आहे किंवा जे कोवळे कोवळे कांदे असतात ते देखील थोडेसे कट करून आपण टाकू शकतो, त्यामुळे या भरिताची चव खूप छान लागते. आता याच्यामध्ये आपल्याला चवीसाठी मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर टाकायचं आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि आपलं मस्त झणझणीत आणि टेस्टी खान्देशी भरीत सर्व करण्यासाठी तयार आहे. हे भरीत चपातीबरोबर तर छान लागतं, पण त्याच्यापेक्षा भाकरीबरोबर खूप मस्त लागतं. बाजरीची भाकरी असेल तर कमालच. आता हे भरीत मी ज्वारीच्या भाकरीबरोबर सर्व केलेलं आहे. त्याच्यावर अजून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि त्याच्याबरोबर खाण्यासाठी आहेत थोडेसे कोवळे कांदे आणि हे कमाल कॉम्बिनेशन आहे. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. हा व्हिडिओ जर तुम्ही आत्तापर्यंत पाहिला असेल तर तुमचे खूप आभार. Bye bye.